वाशिम जिल्ह्यात रिपाई आठवले गटात जिल्हाध्यक्ष व निष्ठावान कार्यकर्त्यांत कुरघोडीचे राजकारण सुरू असल्याने पक्ष संघटन कमकुवत झाले असल्याचा कार्यकर्त्यांचा आरोप आहे. जिल्हाध्यक्ष तेजराव वानखडे वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचे आदेश पाळत नसल्याने विदर्भ समन्वय समितीने वाशिम येथे जिल्हा समन्वय समिती स्थापन केली. जिल्हाध्यक्षाने पक्षाच्या प्रदेशाध्यक्षाची भेट घेऊन स्थापन करण्यात आलेली समन्वय समिती बरखास्तीचे पत्र आणले. तशा प्रकारच्या बातम्या वृत्तपत्रात छापून आणल्याने समितीला हादरा बसला. विदर्भ समितीवरच प्रश्नचिन्ह निर्माण होऊन आठवले गटाची दुफळी चव्हाट्यावर आली. वाशिम जिल्हा समन्वय समितीने बूज राखण्यासाठी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून जिल्हास्तरीय कार्यकर्ता मेळाव्याचे 28 डिसेंबरला आयोजन केले होते.
त्यातून काढलं आणि समन्वय समिती जे केलं, म्हणजे एकंदरीत ते पेपरला देऊन पक्षाचा एक प्रकार म्हणजे हे केलेलं आहे त्यांनी, म्हणजे पक्षविरोधी कारवाई म्हणता येईल यांना.
हं.
तर या संबंधात त्यांनी त्याच्यावरही थोडंसं आमचा आता हा कार्यक्रम झाल्यानंतर त्याच्यावरही निर्णय घेणार आहोत आम्ही.
हं.
जे एखाद्या कार्यकर्त्याला जर काढतो म्हटलं तर त्याला काही नियम असते किंवा धरला ना पुन्हा हा काम नाही करत किंवा तुमचं काही ऐकलं नसेल, म्हणजे याचा अर्थ असा होत नाही ना का त्यांना धरलं पक्षातून काढलं कुठेतरी वेळेवर नेमलं.
हं.
तर अशा पद्धतीचं जे कामकाज सुरू होतं, आज इथं वाशिममध्ये तुमचा तालुका अध्यक्ष नाही वाशिम तालुक्याचा, जिल्ह्याचा महिलाचा अध्यक्ष कोणी नाही आहे, तर इतक्या दिवसापासून काम करता तुम्ही, तर मग इथं कार्यकारिणी का नाही पूर्ण?
हं. हं. हं.
म्हणजे एक प्रकारे पक्षाचं जे नुकसान होत आहे, आम्हाला हा पक्ष म्हणजे आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली हा पक्ष वाढवायचा असल्यामुळे आम्हाला या सगळ्या गोष्टी करायच्या आहे आणि साहेबांच्या आदेशानुसार आहे. त्यांनी 2 महिन्यापूर्वी आम्ही त्यांना सांगितलं की तू मीटिंग बोलाव, मीटिंग बोलाव, तो आम्हाला वेगळे वेगळे कारणं सांगून 2 महिने त्यांनी टाळलं.
हं.
आता मग टाळायचं म्हटलं तर मग बाकीचे कार्यकर्ते जे आपल्याला सोडून चालले, मग यांचा विचार केला पाहिजे ना. इतक्या जुने जुने कार्यकर्ते आपल्या कसे आहेत आणि कशामुळे ते दुसऱ्या पक्षात चालले आणि त्या पक्षात जाण्याचं कारण काय आम्ही शोधलं तर त्यांनी जे सांगितलं की हे असंच की याला काढ त्याला काढ, तो तरी वेळेवर नेमाचं. आमची महिला अध्यक्ष होती त्यांना सुद्धा काढून टाकलं. म्हणजे आपल्याला अधिकार नसताना आपण त्या पद्धतीचे जे कारवाई करणे एकदम चुकीचे आहे. पण पक्ष आमचा वाढवण्याच्या दृष्टीने वाशिम हा असा जिल्हा आहे, इथं भरपूर आमचे लोक आहेत आणि एकोपा राहिले पाहिजे ह्या आमचा उद्देश आहे आमचा.
हं.
वास्तविक त्यांना पक्षात काढलंच नाही आपण, त्यांना आपण काय केलं तर जिल्हा समन्वय जशीची तशी कायम ठेवून ही नव्यानं आम्ही जे समन्वय राखण्यासाठी जी समिती नेमली होती हा त्या मागचा उद्देश होता.
हं.
त्याला काढलंच नाही. ऑलरेडी आमच्या रेकॉर्डला आहे ते, ज्या दिवशी आम्ही प्रोसिडिंग केलं त्या प्रोसिडिंगला ते आलेलं आहे आणि यांनी त्यांना जे सांगितलं चुकीच्या पद्धतीनं, आणि तिथं कुठलीही 21ला जी बैठक झाली तिथे एकही नाही, फक्त हा जरी जिल्हाध्यक्ष सोडला विदर्भाचा तर तिथं कुठलंच कोणी एक
मेळाव्याला आमदार अनिल गौंडाणे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुधाकर तायडे, पश्चिम विदर्भ अध्यक्ष मोहन भोयर, महाराष्ट्र प्रदेश सचिव सुनील अवचार, बुलढाणा जिल्हाध्यक्ष संतोष इंगळे आदी नेत्यांनी उपस्थिती दर्शवली.
तत्पुरती नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन जिल्हाध्यक्ष तेजराव वानखडे यांच्यावर अनेक आरोप करत त्यांच्यावर निष्क्रियतेचा ठपका ठेवला. वाशिम जिल्हा समन्वयक समिती अधिकृत असून ती कोणीही बरखास्त करू शकत नाही. जिल्हाध्यक्षाने महाराष्ट्र अध्यक्षाची दिशाभूल केली. जिल्हाध्यक्षाने निष्ठावान कार्यकर्त्यांना डावलल्याने ज्येष्ठ नेते भाई गोवर्धन चोथमल, जिल्हा युवक अध्यक्ष अनंत तायडे यांनी आपल्या समर्थकांसह भारिप बहुजन महासंघात प्रवेश केल्याने आठवले गटात एकच खळबळ उडाली. रामदास आठवले यांच्या आदेशाने कार्यकर्त्यांची घर वापसी करण्यासाठी विदर्भ समन्वय समितीने जिल्हा समन्वय समिती स्थापन केली असल्याचे नेत्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. पण कार्यकर्त्यांनी जोपर्यंत जिल्हाध्यक्ष बदलणार नाही तोपर्यंत पक्षात येणार नाही अशी भूमिका घेतल्याने नेत्यासमोर पेच उभा झाला आहे. आता रामदास आठवले काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी विनोद तायडेसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Washim.